नमस्कार. ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन व मुस्लिम जमात नारायणगाव आणि हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सर्व धर्मीय नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर या कार्यक्रमाला मुख्य अतिथी आपल्या जुन्नर तालुक्याचे DYSP Patil साहेब आणि आपल्या नारायणगावचं ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला पोलीस स्टेशन आणलं आहे असे आपले शेलार साहेब आणि या गावचे उपसरपंच, सरपंचच आमच्या तोंडात सरपंचच येते, सरपंचच आहेत ते सरपंच बाबू पाटे साहेब आणि आशिष भाऊ, संतोष भाऊ वाजगे, मेत्रे साहेब, वाजगे साहेब, काझी सर आणि मला आता बरेच मंडळी इथं आलेली आणि सर्व डॉक्टर्स आणि ज्या हॉस्पिटलना खरं पाहिलं तर that credit goes to these hospitals, कारण की त्यांनी सर्व आजचं त्यांचं तिथलं काम बंद ठेवून इथं सर्व टीम घेऊन आलेत. एक संगमनेरचं हॉस्पिटल आहे, नारायणगावचे बरेच हॉस्पिटल याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरचा या मुस्लिम समाजासाठी नेहमीच आम्ही त्यांच्यासोबत दररोज कॉन्टॅक्टमध्ये राहतो. फक्त आज कार्यक्रम झाला होतोय म्हणून आपण इथं आलो असं नाही. खरं पाहिलं तर मी हे बरेच वर्षानंतर पाहतो की मुस्लिम समाजाने हा हेल्थ चेकअप कॅम्प इथं राबवला आहे. मला असं वाटतं की तुम्ही दरवर्षी हा हेल्थ चेकअप कॅम्प घ्यावा आणि या कॅम्पमधून तुम्हाला याच्यामध्ये एक खूप मोठा फायदा असा होतो की अवेअरनेस येतं लोकांना, हेल्थबद्दल डिस्कशन होतं आहे. बरेच डॉक्टर्स इथं एका जागी तुम्हाला अवेलेबल होतात आणि त्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रातली लोकं तुम्हाला भेटतात आणि डिस्कशन आजच्या जो काय तुम्ही आता एक 2-3 वाजेपर्यंत इथं थांबाल, ते चर्चाच आज फक्त हेल्थवर होते. म्हणजे ज्या कल्चरमध्ये आपण जातो तिथं ते डिस्कशन होतं, त्याचा बेनिफिट आपल्याला हा बऱ्याच काळापर्यंत आपल्या मेमरीमध्ये राहत असतं. आज इथं मोदी साहेबांनी, आपले जे पंतप्रधान आहेत भारताचे, त्यांनी इतकं चांगलं काम करून गेलेत की त्याच्यामध्ये पंतप्रधान योजना आहेत, महात्मा ज्योतिबा फुले योजना आहेत, वयोश्री वंदना योजना आहेत. बऱ्याच लोकांना हे माहीतच नाही, त्यांना वाटतं श्रीमंतासाठी नाही गरिबांसाठीच आहे. कुठल्याही परिस्थितीतला माणूस असू दे, त्याला या योजनेमध्ये आयुष्यमान भारत कार्ड जर त्यांनी काढलं तर 5 लाख रुपयापर्यंत तुमचा जे ऑपरेशन्स आहेत, ज्या काही ट्रीटमेंट्स आहेत, त्या जवळपास 125पेक्षा जास्त ट्रीटमेंट्स आहेत, त्या आपण माहीत करून घेतल्या पाहिजेत. तुम्ही मोबाईलला सर्चमध्ये जा, आयुष्यमान भारत कार्ड काढा आणि त्या योजना एकदा बघा.
तुम्ही त्याच हॉस्पिटलमध्ये जा ज्या हॉस्पिटलमध्ये ह्या योजना राबवल्या जातात. आणि इतकं मला आनंद होतो ह्या योजना बघून की जेव्हा माणसाचं वय जास्त होऊन जातं, तो किती मोठा अधिकारी असो, किती मोठा श्रीमंत असो, त्याची स्वतःची प्रॉपर्टीसुद्धा त्याला यूज करता येत नाही. अशी काही फॅमिलीज आहेत, त्यांना इंटरफेरन्स क्रिएट होतो मुलांचा, सुनांचा. पण आपल्या भारतामध्ये इतकी चांगली योजना केली की काही गरज नाही आता तुम्हाला, सरकार तुमच्यासोबत आहे. तुम्ही फक्त काय करायला पाहिजे, जे इथं आज अवेलेबल आहेत सर्व नागरिक, त्यांनी याचा खरंच अभ्यास करा. ज्यांचे कार्ड काढले नसतील तर कार्ड काढा. काजी सर, तुम्हाला एक माझी सूचना आहे, तुम्ही तुमच्या समाजासाठी एक कॅम्प भरवा आयुष्यमान कार्ड काढायसाठी. तुम्हाला पाहिजे तर टीम, आम्ही पाहिजे तेवढी टीम देतो, इथं बसवा आणि त्यांना त्यांच्या प्रत्येकाला तुम्ही कार्ड काढून द्या. आणि आज जे छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्या मुस्लिम समाजामध्ये ऑपरेशनला खूप, आता माझ्याकडे पेशंट येतात, तुम्ही घेऊन येता बरेच वेळा, प्रचंड गरिबी आहे मुस्लिम समाजामध्ये आणि जॉब नाही आहेत. आता त्याचं कारण आपणच स्वतः असतो. आपण स्वतः त्या मुलींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आहे, एका मुलीने सांगितलं की इल्म सबसे बहुत बडी चीज आहे, म्हणजे ज्याच्याकडे स्किल आहे, ज्याच्याकडे एज्युकेशन आहे, एज्युकेशन स्किलफुल एज्युकेशन असलं पाहिजे. फक्त तुम्ही डिग्र्या करायच्या आणि ती डिग्री जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी असून फक्त तुमच्या तुमच्या स्किलमधून आपल्याला काहीतरी दोन पैसे कमावता आले पाहिजे, आपलं घर चालवता आलं पाहिजे, अशा स्किल बेस्ड एज्युकेशन प्रचंड आता भारतामध्ये ॲडव्हान्स मोमेंटला आलेलं आहेत. वर्ल्ड ऑर्डर बदलते आपली जगाची. आता त्याच्यामध्ये ते एका मुलीनं पहिल्यांदा जे गाणं म्हटलं त्याच्यामध्ये स्पिरिच्युअलिटी आहे. म्हणजे काजी सरांनी सांगितलं की पैगंबर महाराजांनी काही, जसं आमच्या हिंदू समाजामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती की जेव्हा विधवा महिला राहायच्या तर त्यांना सती जावं लागत होतं, बऱ्याच गोष्टी होत्या. तसं तुमच्याही समाजामध्ये हे जे महाराज होऊन गेले, संत होऊन गेले, यांनी ज्या चांगल्या योजना राबवल्या त्यावेळेस समाजासाठी खूप काही करून दाखवलं. पण तिच्या भाषणामध्ये खूप चांगलं होतं की ज्याच्या ज्याच्या घरामध्ये स्पिरिच्युअलिटी आहे, देवधर्म आहे, मला तर असं वाटतं प्रत्येकानं घरातून निघायच्या पहिले आपण पूजापाठ केली पाहिजे. बरेच लोक टिक्का लावतात, ते आवडतात मला टिक्का लावणारी, पण वाजगे साहेबांनी टिक्का लावला म्हणजे हा माणूस दररोज पूजा करतो. हे पूजा केली ना, घरातून निघाला ना का माणूस आहे ना, वागताना समाजात चांगला वागतो, देवाच्या समोर गेला. प्रचंड आपल्याला आता याची खूप गरज झालेली आहे. इतकी वाईट परिस्थिती आली जगामध्ये, भारतामध्ये, की का भाऊभावाचा राहिला नाही. राजकारणामध्ये खूप चढाओढ सुरू झालेली आहे, समाजकारणामध्ये चढाओढ चालू झाली आहे, संस्कृती आपली बिघडत चालली. ती संस्कृती फक्त एकाच गोष्टीनं जवळ येऊ शकते, ते म्हणजे आपले जे आराध्य दैवत आहेत, आपले जे देव आहेत, आपल्याला जे संतांनी आपल्याला जे मोठे मोठे पुस्तकं लिहून गेले. भगवद्गीता आहे, तुमचं कुराण आहे, बायबल आहे, कुठल्याही धर्मामध्ये असं कधीच काही लिहिलं नाही आहे की तुम्ही एकमेकाचा द्वेष करा, असं कुठंच लिहिलं नाही. हे लोकांनी स्वतःच्या फायद्याकरिता ह्या साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. मला असं वाटतं तुम्ही सर्वजण इथं आलात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या आपल्या कार्यक्रमाला नवीनच आलेले DYSP, आज मी माझं त्यांचं आज पहिल्यांदाच भेट होते. खूप छान हा कार्यक्रम तुम्ही राबवताय. डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरतर्फे जेव्हा जेव्हा तुम्हाला काही मदत लागेल तेव्हा आम्ही तुमच्या सोबत आहोत. मोठे मोठे कॅम्प याच्यानंतरही भरवा, पाहिजे तेवढे हॉस्पिटल्स आपण तुम्हाला इथं अवेलेबल करून देऊ. आपल्या ज्या डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तुम्ही काझी सर, तुमची पूर्ण टीम खूप चांगलं काम करते आणि या सर्व आयोजकांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो. Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.